इथं सगळी संचितने खेळणी काढून भंगार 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 करत बसले.
हा
हा हे पसार कोण आवरणार आहे नंतर?
हा को तू,
मी का आवरणार?
कारण की तूच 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 काढली खेळणी शोधून शोधून.
अच्छा, मी काढलेत म्हणून मीच ठेवणार काय?
हा, तू कशी म्हणते की तू काढले की तूच ठेवायचं, तसं आता तूच शोधून काढली म्हणून तूच ठेवणार.
ओके. हां वा रे, छान डोकं चालते की.
हा,
तुला स्कूलमध्ये काय शिकवलं सांगितलं नाहीस तू?
A M M
A M M अजून
A T eight
eight नाही,
and and
add and नाही. हां पुढं.
A N N
हां
A I T it.
हां अजून ए एम शिकवलं नाही का? ए एम एम
शिकवलं की ए एम एम.
हां अजून I S
Is
is नाही is.
Is भंगार
हां I N in
I N N
शिकवलं बरं.
शिवळ शिवळ कडा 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 हे त्याला.
तर इथं संचितचं आमच्या चालू आहे पसारा पसारा आणि तिकडं माझा पसारा पसारा आहे. आता हा पसारा आता मी आवरून घेणार आहे, है ना.
हा, तूच आवडेल माझ्या त्या भंगार.
मी काढले पसारा म्हणून मी ठेवणार असं संचित म्हणतोय.
मी दिसतोय का नाही?
दिसतंय की अंधार अंधार पडलाय. मी अशी थोडीशी पुढे आली का दिसते, मी अशी आतमध्ये आली का नाही दिसत? दिसतंय का आता?
दिसतोय.
हे पसारा किती सोप्यावर दिसतोय रे. कोण ठेवणार आता?
तू ठेव ना.
हं आम्ही बॅग आणलेली, तो बॅग ही बॅग ठेवायची आहे. हे माझं स्टँड, हे स्टँडचा तर मी वापर आता जास्त करतच नाही, तसंच राहिलं स्टँड ते, है ना.
हडू मार हडू मार हडू मार.
हडुंबा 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 स्टँडचा वापर जास्त होत नाही माझ्याकडून. आणि मला दिवाळीला ड्रेस घेतलेला दाखवू का? हां, आणि संचितला दिवाळीला हा ड्रेस घेतला होता, म्हणजे माझ्या मम्मीने. हा, हे इथले ड्रेस नाही दाखवले आपण दिवाळीला घेतलेले. आणि संचितला आम्ही काय केलं होतं, संचितला नवीन ड्रेस दोन घेतले होते. त्यामुळं मग मी म्हणलं संचितला वापरायचे कपडे थोडेसे कमी झालेत, त्यामुळे मग संचितला एक दोन टी शर्ट, दोन एक नाईट पॅन्ट आणि एक बरमुडा घेतला होता. हा, आणि मला ड्रेस घेतला होता. संचित, मी ड्रेस दाखवते, तू दाखवतो का?
काय?
मी ड्रेस दाखवते, मला कसला घेतलाय तू दाखवतो?
हा, आमची मम्मी कपड्या घड्यांच्या घालती.
ओके. कपड्यांच्या घड्या घालते. आमची नाही, तुझीच आहे आमची.
हे बघा हे बघा हे बघा हे बघा.
हा मला दिवाळीला ड्रेस घेतला होता ना.
हम्म.
हा, तर ह्याला थोडासा फिटिंग केलाय, मला थोडासा लूज होत होता.
आणि इकडं पसारा बघा, तुम्हाला दिसलं नसेल, हे बघा इकडं तर पसारा. आणि मम्मीनेच हे सगळा पसारा काढलाय, बॅग मम्मीनेच सगळा काढलाय.
हां, सर्व ड्रेस दाखवते. सग मागून दाखव, असा मागून दाखव.
हे बघा,
Pink pink
Pink pink pink pink.
pink pink
माझ्या मम्मीचा Favourite pink कलरचा ड्रेस आहे.
pink. माझ्याकडे पिंक हा पहिल्यांदाच घेतला मी. याच्या अगोदर मी कधी पिंक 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 नाही आठवत माझ्याकडे असं पिंक असेल तो. पिंक कलर आहे का कसा आहे? कसा आहे?
पिंक, हा पिंकच आहे, पण जरा थोडासा डार्क पिंक दिसतोय.
पिंकच आहे ना? अच्छा, डार्क पिंक दिसतो बरोबर. समजते की तुला पण?
हा.
हे असे कपडे आहेत, वर आले की वर चेंज केलेली वरचे कपडे.
आणि इथं आणि इथं माझ्या मम्मीचा मेकअप सेट आहे,
हा मेकअप सेट आहे. ते मेकअपचा सेट कशात आहे?
मेकअप करायचा.
मेकअप तुम्ही जर पंढरपूरमधून असाल, तुम्हाला जर मेकअप करायचा असेल तर माझ्या मम्मीकडून करा म्हणा, है ना?
हा,
<laughs> माझ्याकडे सामान आहे.
आमची मम्मी लय भारी करते मेकअप.
मेकअप भारी कर भारी करते ना मग.
हा, एकदा ना असंच मम्मीच्या दोस्तच्या घरी गेलतो आणि मेकअप खूप छान केलता.
हं खूप म्हणजे खूप छान केलं. मी दाखवलं होतं की व्हिडिओ काढून.
हा, तुम्ही बघितलाच असेल ते वाला व्हिडिओ.
हा मी ते व्हिडिओ काढून मी व्हिडिओ काढून दाखवलं होतं ते. छान छान. तुला आवडलं ना मेकअप केलं ना?
हा, आणि पूर्ण संध्याकाळ निघली आम्हाला यायला.
हा, आमच्या इकडे तर थंडीला सुरुवात झाली. तुमच्या इकडे थंडीला सुरुवात झाली का?
झाली का?
झाली झाली.
झाला झाला.
तसं इकडे थंडी एवढी कमीच आहे, मोदला जास्त होते ना.
हा,
तुला काय वाटतंय?
तिकडे तर स्वेटर घालू वाटत होता.
स्वेटर घालू वाटत. आपले जॅकेट काढायचे आहेत खरं, येईल का काढायला मला?
येईल
हा,
येईल. कुठे ठेवलाय?
मी खूप मेहनतीने कष्टाने वर ठेवले ते, आता ते मला निघणार का? खरंच तर आता काहीतरी डोके चालवून काढावं लागेल.
डोकं आणि इथं पाय द्यायचा जिना आणि
पाय द्यायला मी एवढी उंच नाही ना, उंची माझी थोडी कमी आहे.
हे बघ इथं टाकायचा कपड्यांवर पाय, तसं इथं परत काढायचे.
बघू आता मी काढते, तू मी कसं काढते.
माळ्यावर एवढे सगळे पोते, इकडं आमचं जे ब्लॅक बॅग दिसती ना त्याच्यात आमचं स्वेटर आहे, त्याच्यातच ना मम्मी.
स्वेटर आहे ते कुठं त्याच्यातच आहे. एवढे लांब ठेवले मी, मला येणार का काढायला? काढायच्या अगोदर असा विचारच केला नाही की आपला त्याच्यामध्ये स्वेटर आहे ठेवायच्या अगोदर. बाय ओढणी नाही ना, स्कार्फ म्हणतात.
आणि मम्मी इथं ओढणीचा स्कार्फ.
हा, हे संचितचे मी सॉक्स पण काढले शोधून, पण आता इथं सॉक्स घालणार का संचित?
हा
माझे पण सॉक्स होते,
हा, तू तुला कसं मिळाले माझे सॉक्स?
मिळालेत मला, पण निघणार का मला? खुर्ची बघू, खुर्चीवर ठेवते. हे भात तर तू खाल्ला पण नाही, तसाच ठेवलाय. हा
नाही खायचं मला, नाही खाल्लं.
का खाल्ला नाही? सगळा पसारा पसारा.
इथं मम्मीनं ना मला शिकायला लावलं होतं, मी अजून शिकलो नाही, एक बोट पण टाकलं नाही त्याच्यामधून.
हा इथं बघू निघते का.
आता मम्मी खुर्चीवर चढली आणि आता बघा, आता बघा कशी काढती मम्मी.
अभी मेरी होने वाली
टेडी बिअर पण काढ वर चढली तर.
अभी मेरी होने वाली है हालत बेकार बेकार बेकार.
हे बघा, हे आमचं टेडी बिअर आहे, वर पडला होता, कसला दिसतोय बघा. बघा ह्याला डोळे नाहीत, आंधळा आहे आंधळा.
ते मला हे ते तुझे ते हे देतो का छत्री ते?
छत्री, हे बघा ही माझी छत्री. मम्मी छत्री मागायला लागली, कशाला आता बघूया.
हा आणि कॅमेरा आणि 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 संचित काय करतोय, संचित व्हिडिओ काढतो आणि संचित व्हिडिओ काढताना ना कॅमेरा असा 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 सारखा हलवतो.
हा
त्यावेळी कॅमेरा हलवायचा नाही असं.
हम्म. हे बघा आता बघा कसला आयडिया लावली बघा मम्मीने, कसली आयडिया लावली बघा, एकदम मस्त. माझ्या माझ्या पण डोक्यात येत नाही ही वाली आयडिया. ओय पुढे
गिरलं, गिर गया.
ये देखो हमारी ब्लॅक बाडी. चोलावाने चोलावाने त्याला ह्याचा कलर आहे
ब्लॅक ब्लॅक.
बाडी.
हे कपडे आपण कुठून आणलेले आहेत?
हे कपडे आपण महूद आणलेला आहे.
पुण्याला आणलेले आहेत ना?
हा ह्याच्यात आहे स्वेटर.
ह्याच्यात नाही वाटतं रे.
मम्मी
कशात ठेवला?
मम्मी हे काय आहे? तुझी पॅन्ट आहे
माझी माझी टोपी सापडली.
बाय.
तिथे बसून काढ की छान असं निघतो एवढं. बसून का खुर्ची बसून काढायचं असेल तर.
हे बघा मम्मी मला खुर्ची द्यायला लागली. हे बघा
ही आहे माझी टोपी.
दाखव मम्मी.
ही मला टोपी पप्पाने आणली होती.
हा पप्पा म्हणजे हिचे पप्पा, माझे बाबा.
नाही तुझे पप्पा.
मग हा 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 हा
शिमल्याला गेल्यासारखं वाटते का थंडीत?
शिमल्याला.
हे तुझी टोपी काढायची का तुझी टोपी?
हा लय थंडी वाजते कर.
हम्म आता हे सगळं धुवायला लागेल, मग धुवून वापरावं लागते सगळं. हा पण आपले स्वेटर ह्याच्यात आहेत का? हम्म काय वाटतं तुला?
मला काय माहित. तू
आहेत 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 आहेत. हे बघ सापडला.
तुम्हाला वाटतंय का हे मा माझ्या मम्मीचं स्वेटर आहे?
का नाही वाटायला काय झालं?
<laughs>
मी साधी माणसं.
आणि माझं स्वेटर मम्मी.
तुझा स्वेटर बघू की कुठे आहे. आहे आहे हा तुझा आहे. तुला बसतोय का बघ बरं. आता संचित मोठा झालाय त्यामुळे संचितची शक्यता थोडी कमी वाटते बसेल. धर बघ बरं, घाल बघू बस.
ओय मला घालू दे ना स्वेटर.
धुवायला लागेल त्याला आता, घाण झाले.
कुठं घातलं कुठं घातलं
हात आहे की एका साईडला? हम्म
एक असं
लहान झालंय बहुतेक, बहुतेक लहान झालाय. बसतोय ह्या वर्षी चालतोय, पुढच्या वर्षी नवीन घ्यावा लागतोय.
यावर्षी चालतो, पुढच्या वर्षी नवीन.
हम्म बघू आताच लहान दिसायला लागले थोडासा.
देखा बेटा.
मला लांब असं उभा राहा बघू. ते ते लाव. लहान मुलांना कपडे लगेच. संचितचा हा तिसरी थंड आहे बहुतेक. तीन वर्ष वापरला संचितनी, म्हणजे तीन वर्षामध्ये अकोड. सर माग. हां टोपी घाल.
कुठे टोपी माझी?
अरे तुझी त्याचीच मागची टोपी, त्याला कॅप आहे की माग? विसरला काय?
हम्म.
अरे गेल्या वर्षी मोठा होत होता, ह्या वर्षी बरोबर बसतोय, पण लहान पण वाटतंय थोडासा थोडासा थोडासा.
थोडासा लहान बाळ.
हम्म. ठीक आहे.
त्याला धुईला लागेल.
हां धुवायचं की त्याला. ते ते पण घाल टोपी बरं.
मम्मी थंडी वाजते मला, म्हणून याच्यावर बसतो मी.
नको आता ते धुतलं नाही, धु धुवून घालायचं बाबा, खाजवतं नाही तर मग नंतर असं खास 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 खाज होते. होते का खाजव? खाजवू दे. छान दिसते. आता हे सगळं ठेवायचं आता रिटर्न डबल
रिटर्न डबा. आणि मम्मी तुझे सॉक्स इथं पडले.
जिथून घेतले. सॉक्स काढ त्यातले अजून. ती पॅन्ट आहे तुझी शर्ट. राहू दे, पसारा करू नको, ते ठेवायचं. ते तुला जे बसत नाहीत ते सगळे कपडे आहेत त्याच्यात, राहू दे, काढू नको.
मम्मी टोपी माझी.
हं घालत पण नाही, कशाला काढायला लागलाय सुगच.
ओय दादांची टोपी का?
ते दादांचे नाही पप्पांचे आहे.
पप्पांना देऊ का?
पप्पा आले वापरतेच की, राहू दे.
दादांना देतो.
पप्पांचे आहे तर
बाय बाय दादांना देतो. आता पप्पा आल्यावर दादा देईल की.
बरं दे, मी कुठं नको म्हणते, पप्पांचे आहे म्हणून सांगते मी फक्त.
आई ए, पडलं.
काय झालं असं कसं?
नाही, हे स्वेटर काढायचं आहे विसरून.
ते स्वेटर काढायचं नाही, ते घेऊन जा दोन्ही पण. हे स्वेटर माझं हे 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 घेऊन जा. आणि ते आपण कपडे कपडे हे ना का
हे हे निघ नाही मम्मी,
काढ ना सर्व.
आता हे निघेल. हे दोन्ही पण स्वेटर.
हे तुझं जॅकेट, हे माझं जॅकेट, तुझी टोपी, माझी टोपी, हे सगळं धुवायला ठेव तिथं.
हा मला माहित आहे,
आपलं कुठं धुवायला तर ठेवते माहिती आहे ना?
माहित आहे.
नीट जा हळूहळू चालत. आणि ते दादांना द्यायची टोपी तर दे मग,
ही तुझी आहे ना ही मम्मी?
ती माझी आहे आणि ती दादांना दे.
ही पण.
ती उन्हाळी टोपी आहे, ती उन्हासाठी वापरायची असते. ते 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 घेऊन जा ना, दादांना देतो म्हणतोय ना, पाहिजे असेल तर घ्या म्हणा.
हा बाई, लय वर टाकलं माझं.
संचित आता गेला खाली घेऊन. तर इथं आहेत सॉक्स, सगळे सगळे सॉक्स.
आता ह्याचा फक्त एकच कलर पिंक, एकच सॉक्स आहे. <laughs> ह्याचा पण फक्त एकच आहे आणि याचा पण फक्त एकच आहे. आणि हे तीन आहेत, ह्याची पण एक जोडी कुठे गेली. आम्ही येताना सामान कसं पण ठेवलं होतं, त्यामुळे आता काही सापडे नाही. तसं तिथं एवढी सॉक्सची काही गरज नाही वाटत, तरी पण बघायचं काढून वर ठेवायचं. नंतर हे ठेवलं का सापडत नाही. आणि तर सगळी संचितची लहान झालेले कपडे आहेत, हे कपडे द्यायचे आहेत आता कुणाला तर देऊन टाकायचे. ठेवून ठेवून पसारा वाढतोय नंतर. नाही काय आता हे ह्यांचे सॉक्सच्या जोड्या कुठे गेल्या असतील आता काही पता नाही. एक एकच आहे. हे बघा इथे एक सापडला. तर हा कलर मी घेताना इतका छान दिसत होता, इतका छान दिसत होता आणि इत असं खराब होतोय लगेच. आणि घरात तर घालून बसायचं म्हणलं तर घरात चप्पल घालावी लागते, नाहीतर मग पांढऱ्याचं काळच होऊन जाते सगळा socks. Pink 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 फाटलाय हा इथं गेला गेला. चला ते पसारा सगळा आवरून ठेवते. संचित गेला खाली, असं सगळा पसारा करून खाली गेला. आता हे सगळं मला इथलं आवरून घ्यायचंय. हे इथं सॉक्स आहेत, आता हे सगळे सॉक्स बघू राहू द्यायचे. वरच हे लूज झालंय थोडंसं इथं, हे इथं थोडंसं फाटलंय तरी पण चालते. हा चांगला आहे, हा घेताना छान वाटला, पण हे वापरलं की असं होते. तर मी पुण्यामध्ये चप्पल घालून वापरत होते, तरी पण थोडंसं होतंच इकडं तिकडं, तरी एवढ्याने हा खराब झाला आहे. त्यापेक्षा सॉक्स घ्यायचे असेल तर सगळ्यात भारी ब्लॅक, काहीसुद्धा होत नाही, किती पण वापरा काय पण करा. आणि हा एक कलर, ह्याला पण काय होत नाही. असे कलर काय उपयोगाचे नाहीत हे. चला तर हे सगळं आवरून घेते. ठेवावं काढलेला पसारा ठेवायचा. किती वाजले आता? तीन वाजल्या. आता एवढं सगळं आवरून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते किती वाजलेत. तर इथलं सगळं ठेवलं आवरून. हे टेडी बिअर, इथं संचितचे सगळे खेळणे आहेत. हे आम्ही आता गेलेले बॅग, तर ही बॅगला ठेवायचं आहे. इथं पण थोडीशी कपडे आहेत. हे स्टँड आहे माझं. भरपूर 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 सगळीकडे पसाराच पसारा पसाराच पसारा दिसतोय. आणि हा संचितने आणलेला भात खाल्ला पण नाही, काय नाही, आणला इथं ठेवलाय. तर सगळी साफसफाई करून झाली. संचितने थोडीशी हेल्प केली. काय केलं संचित तू? झाडून घेतलं. आता हे कपड्यांच्या घड्या घालून ठेवलेत. आता हे कपडे नंतर
आणि हे माझं फेवरेट आहे.
संचितचं फेवरेट आहे. संचितचा लालू कसा बसलाय?
हां,
त्याच्यासोबत बाळ पण बसलंय.
छोटे छोटे.
आणि मला स्कूलमध्ये मिळाले.
हां, संचित म्हणते मला स्कूलमध्ये मिळाले, पण मला नाही असं वाटत की टीचर असं काय देईल.
नाही, मला स्कूलमध्येच मिळाले.
होय, ते तर बघू शक.
हा, आणि याच्यावर माझा हात आहे इंडियन फ्लॅगचा कलर करून.
इंडियन फ्लॅगचा कलर तुझा हात आहे.
हा, माझाच हात बनवलाय ह्याच्यावर.
ओके. होय, तर बघा मगाशी किती पसाराच पसारा पसाराच पसारा होता, आता सगळं कसं झालं?
हा, आणि तू चकाचक.
चकाचक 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 चकाचक, है ना? एकदम चकाचक केलं. बाहेर ऊन
आणि मम्मी आता मला काहीतरी गिफ्ट देणार आहे.
ऊन पडले बाहेर खूप कडक कडक.
आणि मम्मी मला आता गिफ्ट देणार आहे काहीतरी.
काय गिफ्ट पाहिजे तुला?
चॉकलेट.
कशासाठी?
काय नाही, हे सगळं काम केलं
काय काम केलं तू?
ताईला की
चॉकलेट सारखं खायचं नसतं. थोडासा आता होमवर्क करून घे, अभ्यास कर थोडासा. चल थोडंसं रिव्हिजन करू, प्लसची करू, काय करायचं आहे ते कर, पण थोडंसं सगळं करायचं.
मम्मी प्लस गणित.
चला थोडंसं ये बस. संचितला आता ॲडिशन दिलं मी, संचित भाऊ करा कर.
Two plus one three, four plus two four plus two one two three four five six six four four one two three four five six seven eight. इथं आलं आज आमचं फेवरेट माणसं आलं इथं आज eight.
हां
Five three five three one two three four five six seven eight. इथं आलं एट. आता इथं मम्मीनी डबल एट एट दिलंय.
बघू, एट एट डबल झालं ना?
हा,
थ्री सिक्स एट आणि एट बरोबर. आता मला मुळाक्षरे काढून दाखव.
मुळाक्षरे कुठं अभ्यास करायला लागलोय आता मी अभ्यास करायला लागलोय. इकडं व इकडं बघा, माझ्या तोंडावर लिहिलंय का?
हां, आता संचित काय लिहून दाखवणार आहे? मुळाक्षरे. हां, मुळाक्षरे सगळे संचित करून दाखवणार.
मुळाक्षरे करणार आहे.
संचितच्या स्कूलमध्ये दिवाळीला पण होमवर्क दिला नव्हता, दिवाळी झाले अजून पण होमवर्क काय देत नाहीत, त्यामुळं घरीच आपली तयारी चालली संचितची, आहे ना?
अ अ हा हा.
होय रे. आणि एवढं सगळं करायला आता साडेतीन वाजले बघा. मग साडेतीन साडेतीन पावणे चार होत आले की नाही, सव्वा तीन झाले, साडेतीन. करा. अ अ अन न साचा,
ई माहितीचा ई लिंबूचा
अ अन न साचा,
आ अ I T
आ आ आईचा,
ई ई इमारतीचं
ई ई इमारतीचा,
ई ई लिंबूचा
ई ई इडलिंबूचा, हा
उ उकड उकळेचा ना
उ उ उखळेचा,
उ उ उकळेचा
उ उ हा उ उ उकळेचा. उ उ उसाचा.
ए ए एडक्याचा.
ए ए एडक्याचा.
ऐ ऐ ऐरणीचा.
ऐ ऐ ऐरणीचा.
अंग अंग अंगठीचा.
ओ.
हा ओ अंग ओ औ ओ ओठाचा.
अंग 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 कसं आलं? ओ ओ ओठाचा. हा.
औ औ औषधाचा.
औ औ औषधाचा.
आता अंग अंग अंगठीचा.
अंग अंग अंगठीचा.
आहा आहा स्वतःचा.
आहा आहा स्वतःचा.
हे बघा मी काढलंय.
कसं काढलं संचितनी?
कसं काढलं सांगा.
छान छान काढले की, खूपच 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 छान. आता संचित स्पेलिंग पण सांगणार. One
O anyone D W O two
to. बरं, वन टूची जर तुझी ऑलरेडी झाली, आता मी तुला हे जे विचारणार, cat,
C T cat
dog,
D O G dog
bat, sun,
B A T bat S N sun
tap,
T P tap
map, ice,
M A P map eyes I I C E
ice ice ice, leg,
L A G leg
leg झालं की आता pin,
P I N pin U X box
box, अयो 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 अयो, हट,
H T hit
dog.
D O G dog हा D O G
झाले की डॉग सांगू नाही ना. आता जरा boy,
B O G boy B O Y boy
boy B O egg,
E double G egg
hen,
H E N hen C I C C A P cup C Y P cup.
cup. चुकलं, एक चुकलं. गडबड गडबड नाही करायची.
नाही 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 तू चुकलंय.
बर, मी नाही चुकत. हा सांग.
नाही तू चुकलंय.
सी. तर हे असं संचितच आहे. काय जरी असेल तर चुकलं अजिबात म्हणायचं नाही. जरी ते चुकलेलं असेल तर ते बरोबरच म्हणायचं. चुकलं म्हणलं की जे काय होमवर्क करतोय ते सगळं आहे असं इथंच ठेवायचं असं आणि जायचं निघून. आता कपची स्पेलिंग चुकली, चुकलं कसलंच काय पण त्याला चुकलं असं म्हणलं का तो होमवर्क करायचा जिथल्या तिथं थांबवणार आणि जाणार, खाली जाऊन बसणार, काय तर दुसरं करणार, पण त्याला चुकलं असं अजिबातच म्हणायचं नाही, असं त्याचं म्हणणं आहे. आता कपची स्पेलिंग चुकली तर सांगायला लागतं ना चुकलं, तर नाही चुकलं म्हणायचं नाही. मग ते ॲडिशन करू द्या, काय पण करू द्या, त्याला जर ज्यावेळेस म्हणलं का नाही संचित हे तुझं चुकलंय, तर ते अजिबात मान्य करत नाही. चुकला हा शब्द तो म्हणतोय वापरायचाच नाही. आता कपची स्पेलिंग चुकली तर गेला. आता इतक्या चांगल्या सगळ्या बरोबर स्पेलिंग चांगलेत, मग एक चुकली म्हणून त्याला काय झालं? नाही, त्याला आवडत नाही, सगळं बरोबरच म्हणायचं. आता जाऊन खाली बसला असेल संचित.
हा आता येत नाही. चला आता मी पण थोडासा आराम करते. आला आला ये
चॉकलेट खात खात आलो.
चॉकलेट घेऊन आला.
हा
बरं सांग कपची स्पेलिंग.
नाही सांगत.
गडबड नाही करायची रे बाळा. खावा चॉकलेट.
आमची मम्मी मिल्कशेक बनवायला लागली. हे बघा इथं मिक्सर धुवायला लागली. लय दिवसांना काढला नव्हता है ना.
नाही तरी पण धुवायचा.
हा
मिल्कशेक
मिल्कशेक बनवायला लागली. मिल्कशेक इथं मिक्सर ठेवला, बनाना असला काळा झालाय बघा,
बनाना पिकलाय छान.
पिकलाय छान. आणि आमची मम्मी थोडीशी नववीला असल्यावानी दिसती.
नववीला
हा
तुझी मम्मी वाटत नाही का मग नववीला असल्यासारखी दिसते मम्मी?
दीदी वाटते माझी.
असं कोण म्हणलं का उगाचच? उगाचच.
अरे तू एवढी बारकी तर दिसती ना.
धर या दाखवा मिल्कशेक कसा बनवते मी.
हे बघा आता इथं मम्मी बनाना कट करायला लागली.
बनाना मी थोडा युनिक वेगळ्याच टाईपचा मिल्कशेक बनवते.
हा मम्मी हात दिसतोय तुझा. हे बघा बनाना
हां हे बनाना, पहिला बनाना
मिक्सर मध्ये टाकायचा.
आता बंद करा थोडासा.
हे बघा आता मी आता मी थोड्या वेळसाठी बंद केलता व्हिडिओ. आता हे बदाम आणि काजू घेतलेत आणि इथं दूध आहे माझं फेवरेट.
फेवरेट दूध
आणि मिल्कशेकचा अगोदर चाललंय. कसलं ग कसलं कसलं. हे बघा हे असलं आणलंय. हे बघा कसं आहे कसं आहे कसं आहे.
खूपच सुंदर.
हे बघा हो का हे कंपनीचं आहे. वाचा वाचा येते ते वाचा. हे बघा हे आणि इथं मिल्कशेकचं चित्र दाखवलंय. केक हे ते स्ट्रॉबेरीवर दाखवायचं. आणि हे आमचं इथं कुकर, कुकरमध्ये काय टाकलंय, हे हे टाकलंय. आणि आता दूध टाकायला लागली मम्मी. मिल्कशेकचं सगळी तयारी झाली. रोबोटवानी बोलतोय,
कशाचा का
रोबोटवानी बोलतोय जरा जरा फटफट बोलतोय.
एवढं बस ना,
थोडं फुल घे, थोडं फुल,
बघ नाही तर नाही पिलं तर मी पिणार नाही.
थोडं फुल घे थोडं.
वास एवढंच तू पिणार नाही. थोडं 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 थोडं. मी तर न्यू टाईपचा मिल्कशेक बनवते.
आणि इथे मम्मी बिस्किट बिस्किट नाही,
नीट बोलायचं तसं नाही तर.
बिस्किट बिस्किट टाकायला लागली ना मम्मी, बिस्किट टाकायला लागली.
हां
ओ जरा मी आजारी आहे म्हणून जरा कॅमेरा हलतोय.
एक ओरिओ बिस्किट असं मी बघितलं होतं, कळलं का?
हे बघा आता कसलं मिक्सरचं लुक.
थोडं साखर टाक ना.
ते झाकण घे तिथलं. साखर टाकले, एवढं गोड नको. हम्म.
थांबा मम्मी, मी लावणार.
बसलं?
बसलं.
चल मी लावते, सांडून.
चल मिल्कशेक व्हायला लागले. तिकडं पण मिल्कशेक दिसत नाही.
लाईट गेली, कसा दिसेल आता? संचिता मिल्कशेक प्यायचा योगच होता हायला, त्यामुळं मिल्कशेक बारीक झाला आणि
हा लाईट गेली.
लाईट गेली.
इथं चाटून बघ.
चाटून काय आता मिल्क मिल्कशेकची टेस्टच घेऊन बघा की.
चांगले झाले. ओ
बघ जास्त झालं.
मला हे नको होतं.
हां हे आता आम्ही आले गार्डनला आणि संचित आता डकवर बसणार आहे. बसून बसून बस, त्याच्यावर बसून छान वाटतंय. बस.
नाही भीती वाटत
नाही रे, छान वाटते, बस. इथं इथं पाहिजे, ह्याच्यावर ह्याच्यावर पाहिजे इथं.
बस.
हा बस बस बस, हल्ल्यावर हे होतंय.
हा हलतंय. अरे
थांबा, संचितला मी बसवते आता. मजा येते का?
हा
छान.
हा
हॅलो, अजून जेवढं हलवशील तेवढं छान वाटतंय. हॅलो हॅलो.
लय नाही हलत.
नशा नशा करता है. बस ना त्याच्यात, बस. बसू, ट्राय तर कर, तुला येते का बसायला? ते सायकल आहे, सायकलिंग करायची सगळ्यांनी बसून. सगळ्यांनी बसून सायकलिंग केलं की ते ऑटोमॅटिक पुढे जाते. बसतोय? बसू का? बसू दे का? नाही जात, नाही जात पुढं. बस तर तू बस.
बस बस.
<laughs> कसं वाटतंय? छान.